नांदगाव तालुक्यात एक महिन्यापासून सतत पाऊस सुरू असून शेतीची कामे खोळंबलेली आहेत. शेतात पाणी असल्यामुळे डवरणे, निंदनाच्या अभावी तण वाढलेले आहेत. कीटकनाशकाच्या फवारणी अभावी किडीचा प्रादुर्भाव होत असून अळ्या सोयाबीनवरील पाने खात आहेत. सततच्या पावसामुळे सर्व पिके पिवळी पडत असून तुरीचे पीक धोक्यात आले आहे. त्यामुळे उत्पन्नावर परिणाम होत आहे. शेतातील कामे बंद असून मजुरांना सुद्धा कामे नाहीत. आधीच अवकाळी पाऊस, शेतमालाला भाव नाही. बी बियाणे, कीटकनाशक व रासायनिक खते यांच्या वाढत्या किमती, त्यामुळे शेतकरी खचून गेला आहे. त्यामुळे शासनाने बाधित पिकांचा सर्वे करून सरसगट ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना सरसगट मदत द्यावी. तसेच सन दोन हजार तेवीसच्या आर्थिक सहायता मिळणाऱ्या यादीतून काही शेतकऱ्यांची नावे नसल्यामुळे ती नावे समाविष्ट करून त्यांना सुद्धा आर्थिक सहायता मिळण्यात यावी. ई पीक पाहणीची अट रद्द करून ई पीक पाहणी तलाठ्यामार्फत करण्यात यावी. या मागणीकरिता तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष अमोल धवसे, माजी सरपंच देवीदासजी सुने, फिरोज खान, गजानन मारोटकर, डॉक्टर संजय जेवडे, राजेश जाधव, इंद्रिसभाई, विजय सुने, प्रकाश उडबगले, अशोक दैत, सुदेश भोयर, अमोल ढगारे, प्रकाश मारोटकर, नरेंद्र थोरात, अरुण नेवारे, ज्ञानेश्वरराव नेवारे, सत्यउद्दीन पठाण, रईसभाई, धनराज वानखडे, विठोबाजी सातपुते, राहुल इंगोले, कैलास लांडे, रामा यमगर, आशिष शिरभाते, उत्तमसिंग पवार, अमोल कराळे, उमेश सोनोने, तन्वीर पटेल, संजय परसनकर, सुरेश परसनकर, रवींद्र डोफे, ऋषिकेश मारोटकर, सौरभ परसनकर, सागर निंबाळकर, राजेश काळेकर, अभिषेक पारसकर इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.